देशभरात श्री राम जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होत असतानाच तळ सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले येथील सुमारे जुन्या पुरातन राम मंदिरात आजही परंपरेनुसार संपन्न झाला अशाच पद्धतीने श्री राम जन्म सोहळ्याचा उत्साह राम मंदिर व इतर मंदिरातही पहावयास मिळतो वेंगुर्ले मुख्यत्वे मोठ्या प्रमाणात राम मंदिर आणि मारुती मंदिर आहेत सकाळी मंदिरात पुरवठा करावी श्रीरामाची पूजा केल्यानंतर प्रत्येक मंदिरात कीर्तन आणि त्यानंतर राम जन्म सोहळा भक्तांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला श्री प्रभू रामाचे पाळणा गीत महिलांनी गात प्रभू रामाचा जन्म सोहळा आनंदात साजरा केला दिवसभर मंदिरात राम जन्म सोहळा निमित्त रामरक्षा रामगीत राम जन्म घोष असे विविध कार्यक्रमांनी जन्म सोहळा संपन्न झाला आज संपूर्ण देशभरात रामनवमीचा उत्सव साजरा होतोय सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले येथील हे अतिशय जुनं दोनशे वर्षापूर्वीचं राम मंदिर आहे इथे कसा उत्साह चालतो आणि कसा उत्सव हो चालतो सुरेश तुम्ही सांगितल्याप्रमाणे हे मंदिर जवळजवळ दोनशे वर्षपूर्वीचं दो, दो, आहे पुरातन मंदिर तुम्ही जर बघितलं यामध्ये सगळं रामपंचायत आहे गणपतीपासून सगळं रामपंचायत तिकडे आहे आणि जय रामनवमी उत्सव ज्या परंपरेने सुरू आहे त्याच परंपरेने आज सुद्धा सुरू आहे त्या दोनशे वर्ष परंपरा आम्ही सेम एक आणि देवाच्या कृपेने आणखी काही का कार्यक्रम करतो ते गोष्ट आता परंपरा अशी की सकाळी राम जन्म कीर्तन त्यानंतर आरती दिवसभर लोकांचं लोकांनाही माय देऊ दिवसभर दर्शन घेतात रात्री भजन भीजन कीर्तन नामस्मरण राम लक्ष हे सगळे सगळे संस्कार हे सुरू असतात या व्यतिरिक्त ह्या मंदिरात रामरक्षा संस्कार चालतात हनुमान चालीसा संस्कार चालतात राम जप चालतो हे संस्कार लहान मुलांचे आणि बायकांचे ग्रुप हे सतत सततच्या रोजच्या याच्याप्रमाणे हे कार्यक्रम सुरू तुमचं नाव काय मी पुरुषोत्तम मंत्री या हे मंदिर मंत्री आहे आमचा वैभव आहे दोनशे वर्षापूर्वीचं मी जवळजवळ आठव्या नव्या फिरतील